नमस्कार. लताबाई खूपच चिडलेल्या असतात. लताबाईंना जानकी तर मिळालेली असते. खरं सांगायचं तर लताबाईंना हे सुद्धा माहिती असतं की जानकीच त्यांची मुलगी आहे आणि त्यांनी जानकीला आणि ऋषिकेशला या गोष्टीची कल्पना दिलेली असते. तेव्हा जानकी खूपच खुश असते, पण सारंगला मात्र खूपच राग आलेला असतो. सारंग खूपच चिडचिड करत असतो, कारण जानकी आणि ऋषिकेशने ऐश्वर्याला पोलिसांच्या ताब्यात दिलेलं असतं. त्यावेळेला सारंग धावत जानकीच्या अंगावर जातो आणि तिच्यावरती हात उचलणार तेवढ्यात लताबाई सारंगचा हात पकडतात आणि त्याचं सटासट थोबाड फोडतात. लताबाई सारंगला म्हणतात, लाज नाही वाटत? जरा तरी विचार कर, अरे तू कोणावरती हात उचलतोयस? तेव्हा सारंग बोलतो, हे बघा लताबाई, तुम्हाला आम्ही या घरात आणलं, त्यामुळे तुम्ही दादागिरी करायची गरजच नाही. तेव्हा लताबाई बोलतात, गप्प बस सारंग, अरे तुझ्या तोंडाला आवर घाल. तू ज्या जानकीवरती हात उचलण्याचा प्रयत्न करतोयस ना, त्या जानकीने कायम तुझा विचार केलाय, कायम ती तुझ्या पाठीशी उभी राहिली आणि तू मात्र आज त्याच जानकीचा अपमान करायला निघालास. कुणासाठी? त्या तुझ्या बावळट ऐश्वर्यासाठी. अरे ती तुझं घर उद्ध्वस्त करायला आली, तुला एवढं सुद्धा कळत नाही? तुझ्या घरातल्या माणसांमध्ये भांडणं लावण्याचा प्रयत्न करतीये, तुमच्या घरामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करते, तुमच्या नात्यामध्ये विष कालवतीये, एवढं सुद्धा तुला कळत नाही का सारंग? सारंग अरे जरा विचार कर. मुळात मला तुझं हे वागणंच पटलं नाही सारंग. तेव्हा मात्र सारंग खूपच चिडलेला असतो. सारंग मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता विषय समाप्त. आता मला या विषयावर काही एक बोलायचं नाही. एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरी सुद्धा मी शांत बसणार नाही म्हणजे नाही, आणि मला आता कोणत्याच गोष्टीबाबतीत काहीच बोलायचं नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी लताबाई बोलतात, काय ना सारंग, स्वतःच्या मेंदूला जरा चालना दे. तुझं कुठे चुकतंय ते तू नीट ओळख, कारण कितीही काही झालं तरी सुद्धा तू कधीच सुधारणार नाहीस. सारंग तुला कळतच नाही, तू एक नंबरचा खोटारडा आहेस, खोटारडा. तेव्हा सारंग बोलतो, पुरे, मला आता या विषयावर काही एक बोलायचं नाही. तुम्ही सगळ्यांनी मिळून माझा विश्वासघात केलाय आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. त्यावेळेला सारंग खूपच चिडलेला असतो. सारंग मोठ्याने बोलतो, आता तर सगळंच समाप्त, आता मला या विषयावर बोलायचंच नाही, हा विषयच आता समाप्त झालाय.
तेव्हा मात्र सारंगला खूपच राग आलेला असतो. सारंग मोठ्याने बोलतो, एक गोष्ट लक्षात ठेवायची जानकी वहिनी, तू जे काही वागलीस ना त्याची शिक्षा मात्र मी तुला देणार. तुला मी आयुष्यातून उठवणार, त्याशिवाय गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र जानकी बोलते, सारंग भाऊजी तुम्ही माझ्यावरती एवढी चिडचिड का करता मला नाही माहिती, पण मी एकच गोष्ट सांगेन सारंग भाऊजी, तुम्ही चुकताय. प्लीज तुम्ही स्वतःला सावरा, कारण तुम्ही जर का स्वतःला सावरलं तरच तरच कदाचित मी सुद्धा तुमचा विचार करेन, नाही तर तुम्हाला सुद्धा मी घराबाहेर काढेन, कारण तुम्ही त्या ऐश्वर्यासोबत प्रत्येक कारस्थानामध्ये सामील होतात. हे ऐकून सारंगला खूप मोठा धक्का बसतो. सारंग बोलतो, जानकी वहिनी काय बोलतेस तू, कळतंय का तुला? जानकी वहिनी प्लीज विचार कर, मुळात तुझं हे वागणंच योग्य नाही. तेव्हा मात्र जानकीला खूपच राग आलेला असतो. जानकी मोठ्याने बोलते, आता सर्वच संपलं. आता एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मला आता या विषयावर नाही बोलायचं. आता फक्त आणि फक्त मला एकाच गोष्टीचा विचार करायचा आहे, तो म्हणजे काहीही झालं तरी सुद्धा माझं घर मला सावरायचं आहे सारंग भाऊजी, आणि तुमच्यासारख्या मूर्ख माणसाच्या हातात मला कोणत्याच घराच्या चाव्या द्यायच्या नाहीत किंवा प्रॉपर्टी द्यायची नाही. सारंग भाऊजी तुम्ही ऋषिकेशचे भाऊ आहात, भावासारखे राहा. ऋषिकेश नेहमीच तुमची काळजी घेतील, पण तुमच्या नावावरती काहीच होणार नाही, कारण तुम्ही नको त्या बाईवरती विश्वास ठेवताय. आम्हाला आमचे पहिले सारंग भाऊजी पाहिजेत, जे आमच्यासाठी हळवे होते, जे आमचा विचार करायचे. स्वतःच्या दादाच्या डोळ्यात पाणी आलं तरी सुद्धा त्यांच्या मनाला खूपच लागायचं, त्यांच्या काळजाला एकदम धक्का असं व्हायचं. ते सारंग भाऊजी कुठे गेले? ते सारंग भाऊजी आम्हाला पाहिजे. तेव्हा लगेच सारंग बोलतो, हो मग मला सुद्धा माझे जानकी वहिनी आणि दादा ते पाहिजेत, जे माझा विचार करायची, माझा आनंद कसा आहे त्याचा विचार करायचे. आता तुम्हाला समजतंय की मी ऐश्वर्याशिवाय नाही राहू शकत. ऐश्वर्यात माझा आनंद आहे, पण तुम्ही मात्र ऐश्वर्याजवळ मला राहूच देत नाही. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, राहा ना, तुला तुझ्या बायकोसोबत राहायचं आहे ना, राहा ना, मला काहीच हरकत नाही. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मला तुझ्या या गोष्टीमध्ये रस राहिलाच नाही. काही झालं तरी सुद्धा मला आता तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही.
काय आहे ना, प्रत्येक वेळेला स्वतःचं तेच खरं करायची गरजच नाही. तेव्हा मात्र सारंग खूपच चिडलेला असतो. सारंग मोठ्याने बोलतो, आता सर्वच संपलंय, मी कोणाचं काहीच ऐकणार नाही. एक गोष्ट मात्र नक्की, मी एकेकाला एकेकाची लायकी दाखवणार, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र सारंगला खूपच राग आलेला असतो आणि सारंग तिथून तावा तावाने निघून जातो. तेव्हा जानकी ऋषिकेशला बोलते, ऋषिकेश काय करायचं? ऋषिकेश, मुळात मला हे वागणंच पटत नाही. प्रत्येक वेळेला सारंग भाऊजींनी त्यांना पाहिजे तसं वागायचं आणि आपण मात्र काहीच बोलायचं नाही. काय चाललंय काय हे? तेव्हा लगेच सारंग मोठ्याने बोलतो, पुरे झालं, मला आता कोणाशी काहीच बोलायचं नाही. तेवढ्यात ऋषिकेश बोलतो, जा जा, मुळात आम्हाला सुद्धा तुझ्याशी बोलायची गरज वाटत नाही. तेव्हा लताबाई जानकीला बोलते, जानकी नको त्यांचा विचार नको करूस. जानकी मला कळतंय तू त्यांच्यावरती बहिणीसारखं प्रेम केलंयस, पण खरं सांगू का, तो त्या लायकीचा नाही. हे बघ जानकी, तू एवढी वर्ष राहून त्या सारंगला ओळखलं नाहीस, पण मी काहीच दिवस तुझ्या घरात राहून त्या सारंगचा खरा चेहरा बघितलाय. प्लीज जानकी प्लीज असं करू नकोस. तेव्हा मात्र जानकी मोठ्याने बोलते, काय चाललंय? खरं सांगायचं तर आई तू या विषयावर नको बोलूस, कारण तू सारंग भाऊजींना ओळखत नाहीस. तेव्हा लगेच लताबाई बोलतात, जानकी मी सारंगला चांगलंच ओळखते. ज्या पद्धतीने सारंग तुझ्याशी वागतोय ना ती पद्धत चुकीची आहे. जानकी तू उगाचच सारंगचा विचार करतेस, नको त्या माणसांचा विचार करू नकोस. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर सारंग जानकी आणि ऋषिकेशच्या बोलण्याचा विचार करेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.